अ, नमस्कार. सर्वप्रथम माझं अ, सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे. एकोणीस तारखेला सकाळी म्हणजे उद्याच दहा वाजता उद्घाटन समारंभ आहे आपल्या नवीन दुमजली सुवर्ण दालनाचा. तर सर्वांनी आवर्जून या. अ, आपण तळमजल्यावर अ, सोनं आणि चांदी अ, याची विक्री पाहत आहोत आणि अ, पहिल्या मजल्यावर आपण अ, खऱ्या हिऱ्यांचं अ, दालन करत आहोत आणि तिथे आपल्याला लग्न बस्त्याची दागिनेसुद्धा उपलब्ध होतील, भरपूर व्हरायटीमध्ये उपलब्ध होतील. सांगायला अभिमान वाटेल किंवा तुमच्या आशीर्वादाने, शिरूर, श्रीगोंदा आणि पारनेरकरांच्या आशीर्वादाने आपण अ, शिरूरमध्ये पहिल्यांदाच कन्सेप्ट घेऊन आलो आहोत की सेपरेट फ्लोअर हिऱ्यांच्या दागिन्यांसाठी. असे हिऱ्यांच्या दागिन्यांमध्ये आपल्याकडं लेडीज अंगठी, जेंट्स अंगठी, नाकातली अ, मुरणी असेल खऱ्या हिऱ्याची, त्यानंतर नेकलेस असतील, पेंडंट्स असतील, इयरिंग्ज असतील, टॉप्स असतील. अ, माझी सर्वांना परत एकदा आग्रहाची विनंती आहे, शिरूरकरांना, शिरूर तालुक्यातील सर सर्व ग्राहकांना, पारनेर तालु पा पारनेर तालुक्यातील सर्व ग्राहकांना आणि श्रीगोंदा तालुक्यातील सर्व ग्राहकांना आग्रहाची विनंती आहे की आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.